नमस्कार सर्वांना, Sarika Kanchan Chi duniya तुमचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे आम्ही आता गावी आलोय. आमच्या गावात मतदान होते म्हणून. माझे माहेर उंबरगाव आहे, जे सांगलीवरून येतानाच लागते. पण गावात मतदान असल्यामुळे आम्ही तिथं थांबलो नाही. माघारी येताना थांबायचं म्हणून फक्त चहा पिलो येता येता. मग आम्ही आमच्या दुसऱ्या माहेरी म्हणजे ताईच्या माहेरी राहिलो. सकाळी मतदान केले आणि मग दिवसभर सासरच्या घरी राहिलो. मग संध्याकाळी मम्मीचा फोन आला, तेवढ्यात दाजी जिजू आले आहेत आणि काकीची आली आई पण आली आहे, तुम्ही या म्हणून. मग दाजीचं आणि आहोंचं खूप जमतं दोघांचं, म्हणून मग आहो म्हटले की ठीक आहे जाऊया. पण ताईच्या आई पप्पा म्हणत होते थांबा तिघं पण, आणि आत्या पण म्हणत होते की थांबा तिघे पण, सगळेच म्हणत होते उद्या जाता जाता जावा. त्यामुळे मीच खूप कन्फ्यूज झालते की जाऊ की नको. पण ताई म्हटले की तुम्ही दोघे जावा, मी थांबते, कारण अहो उद्या माघारी येणार होते, आत्यांना दवाखान्यात न्यायचे होते म्हणून. मला पण ताईला सोडून जाऊ वाटत नव्हते, कारण मी कधीच त्यांना सोडून जात नाही, त्या पण मला जात नाहीत सोडून. आणि ज्या कमेंट येतात ना प्रायव्हसी ते त्यांना आम्हाला माहीत आहे आम्ही कसे आहोत, प्लीज अशा कमेंट करू नका. आणि कुणाच्या कमेंटचा आमच्या रिलेशनवर काय फरक पडत नाही. मग ताई त्यांच्या माहेरीच राहिल्या होत्या आणि आईने त्यांच्यासाठी चिकन बनवले होते आणि भाजी पण बनवली होती. मला पण आई खूप थांब म्हणत होती, पण मीच नाही थांबले, पाहुणे आलते म्हणून. आणि मग आम्ही उंबरगावला गेल्यावर मम्मीला तर खरंच वाटत नव्हते की ताई आल्या नाहीत म्हणून. ती सारखं बघत होती गाडीकडं असेल म्हणून, खरं बोलत नाही म्हणून. पण जेव्हा खरंच तिला कळलं की त्या खरंच आल्या नाहीत, तर मला खूप ती ओरडली, का नाही आणलं म्हणून. मी नाही आले तरी चालते, पण ताई आल्या पाहिजेत असं तिचं असतंय.
आली नाही ग?
नाही आली ग ती. त्या म्हणल्या की थांबते मी उद्याच्याला येते.
अगं पण तसं बरोबर वाटत नाही, Sarikaला घेऊन यायचं, तिला कसं वाटत? आ
नाही काय वाटत त्यांना, त्याच म्हणल्या जावा दोघं जणी, उद्या येते.
अगं ती म्हणल्या पण तुम्हाला दोघाला कळत नाही का?
<laughs> कळतंय ग, मी त्यासाठी तर त्यांच्यावर रागायला गेलती नाही त्या म्हणून, पण नाही ते आल्या, काय करायचं.
पाहुण्यांना सांग सकाळी लवकर घेऊन यायला.
हां, त्यांनी जाणार आहे ते आत्याला दवाखान्यात नेऊन आणायचं आहे, मग सकाळी जाणार आहे ते आणि त्याला.
मला फोन लावून दे की बोलायला.
बरं बरं लावती. बघा आमचे गोल कशी बसते.
हा थांब.
डोस देऊन आणलाय ह्याला. कसा क करायला लागलाय बघा. कसा करतय कसा करतय कशा आळूस देते.
क्या असं व्हिडिओ टाक.
मम्मीनं स्वयंपाक केलाय आम्ही याच्या आधी. तर बघा काय काय केलंय दाखवती. चपाती केले त्या, भात केलाय, इकडं कांदा लिंबू चिरलंय, चिकन मटन आणलंय त्यामुळं. पप्पाचा शनिवार आहे आणि मम्मीच्या पण गळ्यात माळ आहे म्हणून तव्यात डाळीचं कालवण केलंय मम्मीनं. तर मला चिकन आवडतं आणि ताईला मटण आवडतं म्हणून चिकन आणि मटण दोन्ही पण मम्मीनं आणलं होतं. आणि त्या सकाळी येणार होत्या म्हणून मटण त्यांना ठेवलं होतं. मग सकाळी झालं, ह्यांनी गेलं मग ताईला आणायला मौदाला. मग मी अंकलला बापूला इकडे भेटायला आलते. म्हणजे पप्पा आणि बापू, ही बापू काय नसतात इथं, नेपाळ असतात, पण अंकल आणि पप्पा वेगळे राहतात. मग मी अंकलला भेटायला आलती. तर अंकलचं बघा खोलीत हे स्टेशनरी जरा ठेवली, परत अंकलने काकीनं, आणि बांगड्या पण आहेत भरायला जातात लग्नाला ही सगळ्या. मग त्यांना जास्त गिराईक असते बांगड्या ही भरायचं ही लग्नात. तर अंकल बघा इकडं तिकडं चालू आहे त्यांचं कामाला जायचं सकाळी. ते कामाला जाणार आहेत म्हणून तर मी लवकर गेलते. आणि बघा बापूनं पण <laughs> खोलीत, म्हणजे बापू नेपाळ असतात त्यामुळे बापूनं टी व्ही आणि होम थिएटर ही वाजवत होते. आवाज कमी केला आहे त्यांनी बापूनी. आणि ही बापूचंच आहे सामान, म्हणजे कपाट बेड ही. म्हणजे काकी तर नाही, बापू आलतं म्हणजे मतदान करायला एकटंच. आणि ही बघा गोट्या आणि विराज, म्हणजे गोट्या म्हणजे ही माझा विघ्नेश भाव आहे, विघ्नेश नाव आहे, आणि विराज. आणि इथं अशा तीन आहे त्या लाईनीनं खोले. तर अंकल कामाच्या ह्यानं म्हणलं जातो तिथे आता, गडबड झाली, उशीर झाला आहे मला. आणि काकी पाकाळणीला चिंचणीला गेलती. मग अंकल सकाळी सोडून आलतं काकीला, विठलापूरमध्ये गाडी जाणार होती म्हणून. आणि आता ते कामाला चाललेत, मग त्यांच्यासाठी थांबलेले मी. आणि ते तिकडं दिसतंय ते म्हणजे गाडी लालगी, ती पण बापूचीच आहे. आणि अंकलने ती आता घेतली गाडी. तर ही म्हणजे जायचा रस्ता आहे तिकडं आम्ही. मग नंतर परत आणि मग ताई हे आल्या, मग मम्मीला चांगलं वाटलं. आणि बघा मग तिला आता भारी वाटलं, या ताई आल्या म्हणून बोलत ही बसलो. तिनं मग ताईला मटण वाढलं तेव्हाच तिला भारी वाटलं जेवाय ही दिल्यावर नंतरच. मग आमची आत्या आली, परत काकीची आई पण आली. आणि मग आम्ही बोलत गप्पा मारत बसलोय. तर बघा ते गप्पा मारत आहे हसून हसून. आणि मी पण सांगते मम्मी काय काय म्हणत होती, वरडत होती ही.
आणि मग ताई कुणाचंच बाळ घेत नाही ते, त्या कुणाचं म्हणजे कुणाचंच बाळ अजून घेतलं नाही, पण मम्मीनं त्यांच्या मांडीवर बाळ दिलं गोल्याला नंतर. आणि म्हटलं की तुम्ही कधी तू कधी घ्यायला शिकायची बाळाला, म्हणून त्यांच्या मांडीवर जबरदस्ती बाळाला ठेवलं. मग विघ्नेश बघा गोट्या आमचा कसा खेळवतोय, म्हणजे गोल्याचा मामा चांगलं खेळवतोय. या ती पाण्याचं काढून आणलं आणि खेळव खेळवत बसलाय त्याला. त्याला डोस दिलता म्हणून तो रडत होता जास्त. मग मग सगळं आवरून आम्ही सांगलीला आलो. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.